नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी VLOGS चॅनलवरती. आज आपण रोस्ट करणार आहोत याला. तर चला मग, याला वाटतं ही हल्कचा भाऊच आहे. हल्क हल्क तुम्हाला माहीत नसेल तर त्याचाही फोटो मी स्क्रीनवर टाकतो. हा आहे झुंबळे पहिलवान हल्क.
सारी उम्र मैं जो कर।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
याची याच्या सर्व रीलमध्ये हा फक्त याची बॉडी दाखवतो. दगड उचलितोय, नांगराला बुक्या काय मारतंय, ट्रॅक्टरच्या बंपरला काय बुक्या मारतंय, म्हणजे ही पहिलवान आहे असं दाखवते सगळे. पण इंस्टाग्रामवर या एका भावाला ह्याचं खरं नाव माहीत झालेलं आहे, ते आहे झुंबळ्या, झुंबळ्या पहिलवान. भाऊ तर खरं नाव टाकलं त्याचं. चला आपण काय ह्याच्यात थोड्या रील. आता मी गाणं टाकलेली रील बघा.
मैं निकला हो टट्टी करने खेतों में रात के बारह बजे, एक चोर आया, मैं उत्थे चड्ढी छोड़ आया.
मित्रांनो, झालं का नाही गाणं सूट? चला मग याची दुसरी रील बघूया.
दुनिया की रस्में दुनिया की कसमें तोड़ के आजा.
हे असल्या हे असल्या रील तर आजकाल आजकालची बारकी लेकरं पण बनवत नाहीत. याच्या या रीलसाठी हे गाणं सूट करत आहे.
बादाम दादा पक्का बादाम, तेरा बाप टकला तेरी माँ बेमान. कच्चा बादाम दादा कच्चा बादाम, तेरा बाप टकला तेरी माँ बेमान.
तेरा ये गाना सुन के मेरे कानों से खून आया, पतला पे खाना नहीं.
तर मित्रांनो, याच्यासाठी एवढंच.
तुला सांगायला कम नाही. तू जर माझ्या डोसक्याला वैताग दिसून ना तर बघ, हा वय वैताग टाकीन. हा तुला फक्त मोह काठ आहे का?
आणि ती काशीबाई, रॉयल काशीबाई, त्यांच्यासाठी माझ्यापाशी एकच शब्द आहे.
भोकाची.